शासनाच्या वतीने आज पुन्हा सांगण्यात आलं की आम्ही 31,000 कोटी शेतकऱ्यांना वाटप करण्यात आलेलं आहे. आतापर्यंत जो काही शेतकऱ्यांना मोबदला मिळालेला आहे, तो इन्शुरन्सचा मोबदला मिळालेला आहे. शासनाने याच्यामध्ये खुलासा करावा की इन्शुरन्सचा मोबदला हा त्यांचा मोबदला आहे. इन्शुरन्स हा शेतकऱ्यांनी काढला तेव्हा पिकाचं नुकसान झालं तर त्यांना इन्शुरन्स मिळेल, पण पूर्ण इन्शुरन्स मिळत नाही पीक नुकसानीचं. म्हणून शासनाने असताना तो 31,000 कोटी आम्ही असताना शेतकऱ्यांना वाटप करणार आहोत. ते 31,000 कोटी वाटप झाले का याचा खुलासा शासनाने करावा. शासनाने 31,000 कोटीचा खुलासा केला नाही तर शेतकऱ्यांनी एक लक्षात घ्यावं की 31,000 कोटी शेतकऱ्यांचे सत्ताधाऱ्यांनी पळवले, त्यांच्या कार्यकर्त्यांनी पळवले, आमदार खासदारांनी पळवले, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी पळवले.